हॅलो फ्रेंड्स, सखी सहेली किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवायचं आहे मला ताकातलं पिठलं. पिठलं त्याचे बरेच प्रकार असतात, पण आता हे आज मी आज ताकातलं बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी ताक घेतलेलं आहे. त्याच वाटीने घालते मी 2 वाट्या याच्यात पाणी. आणि ताक हे ना जास्त आंबट चवीचं घेऊ नका, कारण बेसन खूप आंबट होईल. 2 वाट्या पाणी घालते, याच्यात घालते बेसन. मिक्स करून घेऊया. छान याच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहे. आता फोडण्याची तयारी करूया. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. यात घालते थोडं तेल. याला तेल थोडं जास्त लागणार आहे. तेल छान गरम झालेलं आहे. घालते मोहरी. मोहरी तडतडले थोडंसं जिरं घालते, थोडं जिरं, कढीपत्ता. हा बारीक कट करून लसूण घालते. हा लसूण ठेचून घेतलेला नाही आहे, मी बारीक कट करून घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल असा तर तुम्ही ठेचून घालू शकता. तर कांदा घालते. त्याला जास्त आपल्याला कांद्याला होऊ द्यायचं नाही आहे. थोडंसं 2 मिनटं कांदा परतला. कांदा परतला की घालते थोडीशी हिरवी मिरची, थोडा कांदा होत आलेला आहे आपला. त्यात घालते चवीप्रमाणे मीठ, थोडी घालते हळद, थोडं घालते हिंग. चवीनुसार तिखट किती पाहिजे तुम्हाला त्याच्यावर तिखट घाला. तुम्ही तिखट स्किप करून हिरवी मिरची घातली तरीही चालेल. भरपूर सारी कांद्याची पात, आणि हे ताक आणि हे पिठलं. छान याला होऊ देऊया. हे बघा छान बेसन होत आहे आपलं. तर घालते खूप सारी कोथिंबीर. हे बघा छान शिजलेलं आहे आता. हे गॅस बंद करते आणि हे काढून घेते. हे बघा मैत्रीण, तयार आहे आपलं झणझणीत असं ताकातलं पिठलं. अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा आणि हे भाकरीसोबत तर खूप छान लागते. आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. बघा किती अप्रतिम दिसत आहे.